नमस्कार रसिका प्रेक्षक हो. बऱ्याच आठवड्यानंतर तुम्ही आणि मी भेटत आहोत. प्रत्येक वेळेला आत्तापर्यंत जेवढी म्हणून आत्तापर्यंतच्या चित्रफिती झालेल्या आहेत त्याच्यामध्ये माझ्यासोबत कोणी ना कोणी प्रत्येक एक महनीय व्यक्ती अशी होती की ज्या प्रकारे एक आपण त्यांचं स्वागत केलं होतं, त्यांचे विचार आपण ऐकलेले होते. आणि आजचा जो आहे एक विशेष भाग, अनेक वेळेला सगळेजण म्हणत होते की स्वप्नील तू छान एपिसोड करत आहेस किंवा चांगले भाग करत आहेस मराठी पावलं पडते पुढेमध्ये. परंतु असं होत होतं की त्याच्यामध्ये प्रत्येकजण एक माझ्याबरोबर सेलिब्रिटी होता किंवा ज्याने मराठीमध्ये आपलं स्वतःचं योगदान दिलेलं होतं. आज मी ठरवलं होतं की मी स्वतः एकटा येणार तुमच्यासमोर आणि बघूया की माझ्या एकट्याला तुम्ही किती प्रतिसाद देताय. नमस्कार. कर्नाटकच्या राज्य दौऱ्यावरती मी सध्या होतो आहे आणि एक मला विशेष जाणवलं इकडे की इकडची भाषा खूप सुंदर आहे. कर्नाटकी मराठी जी भाषा आहे ही कर्नाटकी मराठी भाषा इतकी गोड आहे की एक प्रकारचं आपण म्हणतो ना की आपलं स्वतःचं एक असतंच, परंतु ज्या वेळेला आपण एखादं छानसं लिंबाचं लोणचं खातो किंवा आपण एखादं गोड मुरब्बा खातो तेव्हा जशी तोंडाला चव येऊन जाते ना, तसं माझ्या आत्ताच्या वास्तव्याला आलेलं आहे. मी सध्या आहे श्री क्षेत्र गोकर्ण या भागामध्ये, कर्नाटक. इकडचे बरेचसे रेडकर, विडेकर, बेडेकर, गोसावी, जोशी, देशपांडे अनेक लोक आहेत की ज्यांना मराठी बोलता येत नाही, पण त्यांचं जे काही मराठी आहे, म कर्नाटकी मराठी, ते ऐकत राहावं असं आहे. मला तो टोन किंवा त्यांचा जो एक लहेजा आपण असतो किंवा त्यांचा एक बोलण्यामध्ये एक प्रकारची त्यांची स्थानिक आपण म्हणतो की दर बारा मैलामध्ये आपली मराठी भाषा किंवा कोणतीही भाषा बदलते, जीवनसंस्कृती बदलते. इकडच्या घोसाळी असो किंवा बाकीच्या भाज्या असो, त्यांना प्रत्येकाला वेगवेगळी नावं. परंतु दोन मला इकडची जास्त लोक जाणवली, एक म्हणजे जी एस बी गौड सारस्वत ब्राह्मण आणि दुसरी म्हणजे आपली कोकणी. जसा कोकण प्रांत संपून, गोवा संपून, गोवा राज्य संपून आपण खालती येतो गोकर्ण. गोकर्ण हे गोव्याला खूप जवळचं आहे. आम्ही आत्ता आलो ते पण आम्ही गोव्याला एअरपोर्टवर उतरून आम्ही इकडे आलेलो गोकर्ण. परंतु या इकडे मराठी मला एक विशेष सांगावं असं वाटतं की यांचं जे मराठी आहे हे खूप मोठ्या प्रमाणावरती कोकणी मिश्रित आहे. आता कोकणी आणि म्हणजे कसं होतंय की मराठी महाराष्ट्राचं, गोव्याचं गोवन कोकणी हे दोन्हीही ज्या वेळेला मिक्स होत आहे त्यावेळेला त्यांची जी एक स्वतःचा जो एक मराठी भाषा प्रकार तयार होतो हा खूप छान आहे. म्हणजे उदाहरण म्हणायचं झालं की त्यांचा एक जो टोन आहे, करतलय, बसतलय, चा पितलय, चा पितलय याच्याला पण जी एक गोडवा आहे ना, मला वाटतं त्या गुळाच्या चहा इकडे मी आल्यापासून गुळाच्या चहावरच आहे. परंतु हा चहा पिताना अ, अगदी अ, मनापासून सांगायचं तर त्याचा जो गोडवा आहे ना, हा खूप होत आहे. तो चहा पितलय, करतलय. ही जे गोव्यामध्ये किंवा विशेषतः आपल्याला कोकणी भागांमध्ये हे दिसतं, भाषा प्रकार आपल्याला ऐकायला मिळतो, तो मला इकडे ऐकायला मिळतो. दुसरं अजून एक इकडची मला मराठी भाषेचं एक वैशिष्ट्य असं जाणवलं, ते म्हणजे याच्यामध्ये असलेलं मृदुता. यांची शब्दफैली म्हणजे शब्द फेकण्याची शैली आणि शब्द फेकण्याच्या शैलीसोबत असलेली एक मृदुता ही मला खूप भावली. खरं सांगू का, मुंबईमध्ये ना सतत कॉन्क्रीट, सतत कॉन्क्रीट, सिमेंट कॉन्क्रीट आणि त्यातलं होणारं प्रदूषण आणि त्याच्यातनं होणारं ध्वनी प्रदूषण असं दोन्हीही याच्यामधनं इतका उबग आलेला होता. त्याच्यामध्ये गोकर्णामध्ये आल्यानंतर म्हणजे तुम्ही बघत असाल तर पूर्णच्या पूर्ण अशी शांतता एकतर आरेमध्ये मिळते, आम्ही जिकडे राहतो तिकडे अशी आरे कॉलनीमध्ये मिळते गोरेगावच्या, मुंबईच्या, नाहीतर मग अशा ठिकाणी मिळते जे जे गोकर्णासारखा हे आहे. मुंबईत राहून राहून ना पशुपक्ष्यांचे आवाज किंवा प्राण्यांचे आवाज, प्राणी तर आता राहूनच गेलं, परंतु पशुपक्ष्यांचे आवाज ज्या वेळेला ऐकतात सकाळी ऐकायला मिळतात. एखादं छानपैकी गाय आपल्या जवळ येते, आपण गाईला जाऊन दहा रुपयाचा चारा घालण्यापेक्षा गाय आपल्याकडे येते, आपण तिला सकाळी चारा खायला घालतो, खूप प्रसन्न वाटतं. आणि ही प्रसन्न सकाळ अनुभवताना गोकर्णची ही सकाळ साडेपाच सहाची धुकं असतं, तो एक प्रकारचा दमटपणा किंवा हवेतला एक जो ओलावा असतो, मातृत्व असतं, सकाळच्या हवेत ना खूप मातृत्व असतं, प्रेम असतं. ती सकाळची हवा आपल्याला छान आलिंगन देत असते की तुमचा दिवस संपूर्ण छान जावो. थंडी नाही आहे, मी थंडीचे खूप कपडे घेऊन आलो होतो, थंडी नाही आहे इकडे, त्या मानाने माझा पोपट झाला. परंतु तुम्हाला सांगायचं म्हणजे ही जी सकाळची अशी मृदुतावाली सकाळ ज्या वेळेला मी अनुभवतो त्यावेळेला इकडे ज्या मावशी येतात, इकडच्या बाजूच्या पाड्यातल्या मावशी सकाळी चहा करून द्यायला येतात, त्यावेळेला त्यांचा जो एक जिव्हाळा, जिव्हाळ्याचं मराठी, त्यांची जी सकाळचा न्याहारी करतानाचा, आता न्याहारी हा शब्द तर मी कधीच ऐकलेला नव्हता, परंतु ही न्याहारी करताना म्हणजे आपण काय म्हणतो, ब्रेकफास्ट केलास का किंवा बाकीचं काही केलंस का, न्याहारी हा शब्द मी कित्येक वर्षांनी ऐकला. तर मग अशा वेळेला ज्या वेळेला ही न्याहारी शब्द ऐकतो किंवा त्यांचे दडपे पोहे मी खातो मराठीतल्या, त्याला असं वाटतं हो खरंच मराठी भाषा ही खरंच अभिजात भाषा आहे. आज कर्नाटकमध्ये मला वाटतं तीन का साडेतीन चार टक्के मराठी लोकं असतील, मराठी भाषिक म्हणतोय मी. बेळगाव वगैरे तर तुम्हाला परिस्थिती माहिती आहे, त्यामुळे बेळगावबद्दल किंवा निपाणी बेळगाव याच्याबद्दल न बोललेलं ठीक आहे. परंतु हो, मराठी भाषा किंवा मराठी व्यक्तींना कधीच कोणी चौकटीमध्ये किंवा स्वतःच्या आधिपत्याखाली ठेवू शकत नाही. कारण मराठी भाषा ही जशी अभिजात आहे, तसा मराठी व्यक्ती ही सुद्धा स्वतंत्र आहे, स्वाभिमानी आहे, स्वावलंबी आहे आणि कर्तृत्ववान आहे. मला अभिमान याचा वाटतो की ज्या वेळेला कर्नाटकच्या गोकर्णसारख्या क्षेत्रामध्ये मी ज्या वेळेला इकडे येतो, त्यावेळेला तिकडच्या पोलीस दलातील किंवा सागरी समुद्री जे अधिकारी असतात त्यांच्याशी ज्या वेळेला मी म्हणतो, त्यावेळेला ते मला सांगतात, नाही नाही, मराठीचं असं आहे, मराठीचं तसं आहे. हा जो एक अभिमान आहे, या अभिमानाबरोबर आज एक राज्य बाजूला म्हणजे गोवा, गोव्याची सीमेला लागून कर्नाटक, परंतु कोल्हापूर मार्गे सुद्धा आहे. परंतु हे ज्या वेळेला मी अनुभवतो की हा मराठी भाषेचा जो एक मऊपणा आहे, ज्याच्यामध्ये कानडी कर्नाटकी भाषा ज्याच्यामध्ये स्वतः अस्तित्व असलेली कर्नाटकी भाषा, मी त्या कर्नाटकी भाषेचा सुद्धा मान राखतो. परंतु ती कर्नाटकी भाषा, गोव्याची भाषा ज्या वेळेला एकत्रित होऊन मराठी भाषा इकडे तयार झालेली आहे, सध्याच्या लँग्वेजमध्ये बोलायचं झालं तर डेव्हलप झालेली आहे, ती तुम्ही नक्की अनुभवा. आणि या चित्रफितीच्या माध्यमातून मी तुम्हाला एक आवाहन करतो की ज्या वेळेला तुम्ही कर्नाटकला जाल, गोव्याला जाल किंवा आपल्या महाराष्ट्र राज्याच्या सीमेवरती कुठल्याही इतर राज्यांमध्ये जाल, त्यावेळेला नक्की तुम्ही एक प्रयत्न करा की तिकडच्या मराठी व्यक्तींना शोधायचा आणि त्यांच्याशी मराठीतून संवाद साधायचा. हा एक प्रयत्न तुम्ही नक्की करा. काय होतं माहिती आहे का, त्यांच्या चेहऱ्यावर एक आनंद असतो की तुम्ही पण मराठी आहात, आम्ही पण मराठी आहोत. तो जो आपलेपणा आपल्याला दुसऱ्या राज्यात फील होतो ना, अनुभवता येतो, तो अन्य कुठे मिळणार नाही. पक्ष्यांच्या किलबिलाटात जेव्हा शांतपणे मी माझी मराठी अनुभवतो, दुसऱ्या राज्यातल्या भाषेसोबत मिक्स झालेली, एकत्र झालेली. आपलं मराठी भाषा म्हणजे केशर आहे हो. कुठल्याही याच्यात टाकलं ना तरी ते त्या पद्धतीनेच रंग उजळून जातो. केशरी रंगाचं केशर हे कायम दुसऱ्याला सुवर्ण काळ देणारच असतं. आणि अशा मराठी भाषेमध्ये ज्या वेळेला आपण दुसऱ्या राज्यात अनुभवतो, ही मराठी तुम्हाला आपल्या मुंबई, पुणे, नागपूर, कोल्हापूर, सातारा इकडची किंवा आपली नागपूरची, नागपूर आता गंमत सांगतो, नागपूरचेच आता आम्हाला एक विदर्भातली व्यक्ती आम्हाला इकडे गोकर्णाच्या व्हिजिटवर भेटली होती आणि त्यांनी मला प्रश्न विचारला की तुम्ही इकडे कायमच येऊन राहिलात का? बघा, विदर्भाचं येऊन राहिलात, करून राहिलात हे मराठी, आणि इकडे करतलय बसतलय हे बोलणं, फरक पडतो ना आपल्या सगळ्याच लँग्वेजमधनं. लँग्वेज याच्यामध्ये आपण सध्या कम्फर्टेबल होतो, परंतु मराठी भाषा अनुभवायची असेल ना तर ती स्वतः आत्मसात केली पाहिजे किंवा किंबहुना ती मराठी भाषा आपण जगली पाहिजे. माझा हा एकट्याचा चित्रफित करण्याचा जरा थोडासा म्हणतो आपण रिस्की तसा होता.
पण मी याच्यामध्ये स्वतः आज आनंद वाटतोय मला किंवा मी स्वतः चित्रफीत एन्जॉय करतोय, आनंद घेतोय त्याचा. पण मला खूप अभिमान वाटतोय. कर्नाटकमध्ये मी माझी मराठी एन्जॉय, खरंच मी माझी मराठी खूप उपभोगतो इकडे. मला आनंद वाटतोय आणि हा आनंद मला कुठेतरी सामायिक करायचा होता, शेअर करायचा होता. म्हणून मी तुमच्याबरोबर आज ही एकट्याने चित्रफीत करण्याचा एक धाडस हे मी केलेलं. अजून एक या चित्रफितीनंतर अजून एक तुम्हाला सांगायचं आहे, ते म्हणजे मराठी पाऊल पडते पुढे यांचे बरेचसे प्रेक्षक किंवा किंबहुना बहुतांश प्रेक्षक हे भारताबाहेर आहेत. तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे की तुम्ही अनेक मला वाटतं दूतावासातून किंवा भारताबाहेर अनेक ठिकाणाहून तुम्ही कार्यरत आहात, तुमचे अनेक सांस्कृतिक कार्यक्रम चालत आहेत, ते सुद्धा आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्हाला अनेक जणांनी सांगितलेलं आहे की आम्ही तुमच्यापर्यंत कसं पोहोचू, तर तुमचे जर काही उपक्रम असतील तर ते आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्ही ते करू, आम्ही ते आमच्या प्रेक्षकांपर्यंत. आमचा प्रेक्षक वर्ग अत्यल्प आहे, परंतु ज्या जी लोकं मराठीवर, मराठी भाषेवर प्रेम करतात अशा व्यक्तींसाठी आहे. कोणताही अनएडिटेड आमचा व्हिडिओ असतो. मला वाटतं आमचे जे छायाचित्रकार आहेत किंवा आमचे जे चित्रफित करणारे, आम्हाला प्रोत्साहन देणारे राहुलजी असतील, या सगळ्या समूहाचं पण मी धन्यवाद, आभार देतो. आणि श्री क्षेत्र गोकर्ण असं क्षेत्र आहे की जे संपूर्ण मंदिरांनी व्यापलेलं आहे. महाबलेश्वरपुरममध्येच आम्ही आत्ता जाऊन आलो, तिकडे सुद्धा आपल्याला मराठी अनुभवता येते. पुनश्च एक विनंती, नवीन वर्षाच्या, पाश्चात्य नवीन वर्षाच्या सुरुवातीच्या अगोदरची आपल्याला एक विनंती, कुठल्याही राज्यात, कुठल्याही देशात जाल, तुम्हाला तिकडे मराठी व्यक्ती सापडतील, त्यांच्याशी मराठीतून संवाद साधा आणि त्या मराठीचा अनुभव घ्या आणि तो आम्हाला सुद्धा पाठवा. तुमचं नक्कीच स्वागत आहे. पुनश्च एकदा मराठी पाऊलं पडते पुढे या चित्रफितीमध्ये मी स्वप्नील राणी नंदकुमार आमच्या सर्व सर्व रशी रसिकांचं जे भारतात आहेत, भारतातल्या प्रत्येक राज्यात, प्रत्येक शहर तालुक्यात आहेत आणि जे भारताबाहेरच्या प्रत्येक राष्ट्रामध्ये मराठी भाषेवर प्रेम करणारे आमचे जे मराठी पावलं पडते पुढेचे दर्शक आहेत, रसिक प्रेक्षक आहेत, त्यांना विनंती की तुम्ही तुमचं अनुभवलेलं मराठी किंवा आत्मसात केलेलं मराठी आणि आनंदाने उपभोगलेलं मराठी आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमच्यासोबत आहोत. पुनश्च एकदा धन्यवाद आणि आभार.